तर छावा चित्रपटातील या सीनमध्ये शंभूराजे इंग्रजांसोबत चक्क इंग्रजीतून बोलताना दिसत आहेत.
Congratulations, Sambhaji Maharaj. Hope Raigad is taking good care of you.
आणि शंभूराजांचं हे ज्ञान पाहूनच स्वतः इंग्रज सुद्धा चकित झाले होते. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला आलेला इंग्रज हेनरी ऑक्सिडेनने त्याच्या डायरीमध्ये लिहिताना असं लिहिलंय, मी रायगडावर आलो आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघितला आणि या सोहळ्यात माझी भेट झाली त्यांचा पुत्र संभाजीराजे यांच्याशी. त्यावेळी माझ्या लक्षात आले की हा संभाजी राजा येथील प्रजेशी मराठीत बोलतो, आम्हा इंग्रजांशी तो इंग्रजीत बोलतो, उत्तरेतून जी लोक आले त्यांच्याशी तो त्यांच्या भाषेत बोलतो आणि या सोहळ्याला आलेल्या पोर्तुगीजांशी तो पोर्तुगीज भाषेत बोलतोय. अरे, या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मुलाला नेमक्या भाषा तरी किती शिकवल्यात, असं त्या हेनरी ऑक्सिडेनने त्याच्या डायरीमध्ये लिहिलंय. तर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं तब्बल 13 भाषांवर प्रभुत्व होतं. वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण, त्यानंतर नखशिख, सात सातक, नायिका भेद यासारखे ग्रंथ आणि अनेक विषयांवर लेखन करणारे ते एक थोर साहित्यिक सुद्धा होते. शंभूराजांनी त्यांच्या शस्त्रांनी रणांगण जिंकलेच, पण त्यासोबत त्यांनी त्यांच्या शास्त्रज्ञानाने इतिहास सुद्धा घडवला. तर असा महान होता आपला राजा.